फुलंब्री तहसील कार्यालयातील तहसीलदार यांची खुर्ची तहसीलच्या प्रांगणात आणून जाळल्याप्रकरणी फुलंब्री पोलीस ठाण्यात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मराठ्यांनो, अरे किती दिवस नामर्द होऊन घरात बसणार आहे? वाचवा आपल्या माणसाला, वाचवा. रस्त्यावर या मराठ्यांनो, रस्त्यावर या. आता तुमची खास गरज आहे, सत्तेला रक्ताची गरज आहे. आणि म्हणून आपल्या मनोज दादाचं बलिदान घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय.
मराठा आरक्षणकर्ते मनोज जरांगे पाटील हे पुन्हा उपोषणाला बसले असून त्यांची प्रकृती खालावतीये, तरी देखील सरकार कुठलीच भूमिका घेत नसल्याचं दिसून येत असल्याने आता मराठा समाज आक्रमक झालाय. याच अनुषंगाने फुलंब्री येथील सकाळी दहा वाजेच्या सुमारास तहसील कार्यालयात ज्वलनशील पदार्थासह अनधिकृतरित्या प्रवेश करून शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या जीवितास हानी होईल असे कृत्य करण्याचा प्रयत्न करून तहसीलदार यांची खुर्ची जाळून टाकून शासकीय मालमत्तेचे नुकसान केले म्हणून मंगेश संजय साबळे, वसंत शामराव बनसोड, आजीनाथ नारायण साबळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या तीनही तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.